हा, पप्पू, अरे ये पप्पू, हा कसला आवाज आहे? ए पप्पू,
अरे उचलन काय बघ त्यांनी फोन. कट झाला मेला, फोन परत लाव. काय फोन लावतोय?
त्या पोरग्याने काहीतरी जादू केला हो.
बरोबर आहे, त्याचाच नंबर आहे का तुझा?
हा त्याचा काय पप्पूचा?
काय कुठे खूपच त्यांचा लागत पप्पूचा लाव. पप्पूचा नंबर आहे ना तुझ्याकडे?
हो हा 9322401830.
मला त्याला.
हॅलो, वाजतोय काय? हा लागला लागला लागला. हॅलो हा पप्पू,
हॅलो, हा हॅलो, कोण पप्पा?
नाही मी नोकर बोलतोय, रामू रामू बोलतोय.
हा रामू बोल ना.
अरे पप्पांची तब्येत अचानक बिघडली.
काय बोलतोस काय?
तो मगाशी पोरगा आला होता ना, तो मगाशी पोरगा तुमच्याकडे नव्ह माझ्याकडे आला होता.
कोण कोण आला होता रे? अरे तोच कोण आला होता?
तो मला काय सांगायला आला होता माहिती आहे?
काय काय सांगत सांग काय?
सरपंचाच्या पोरग्याला फोन लावा, त्यांची तब्येत थोडीशी डाऊन झाली.
हा,
सिक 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 म्हणजे काय हो? आजारी आजारी, ते आजारी आहे, आजारी.
अरे ते आजारी आहे?
हो.
मग मला यावं लागणार आहे?
नाही झोपा. अहो बापू तुमचा आजारी आहे, जाऊ 5 मिनिटं जरा येऊन जा नाही पप्पा.
हो हो, लवकरात लवकर येण्याची तयारी करतो मी.
कसली?
हो, गावी यायची.
मला वाटलं का नाही यायची. हा सगळं व्यवस्थित आहे, तुम्ही लवकरच या.
हो हो, आलो आलो.
ठेवू मग?
हो ठेव.
I love you, I love you, I love you.
सरपंचाचा मुलगा पप्पू, ओळखलीत ना मला? तर मला बाबांची तब्येत काही ठीक नसल्याने कारणामुळे मला बोलवले. पण माझी प्रेयसी प्रिया, तिला तर सांगावंच लागणार की मी गावी चाललोय, नाहीतर ती माझ्यावर रागवेल. तिला बोलवले, ती तर येतच असेल.
अरे करण, तुम्हाला इतके घाईघाईने का बोलवले आहे?
अगं प्रिया, आलीस तू?
हा.
प्रिया, तुला बोलवण्याचं एवढंच कारण की माझ्या बाबांची तब्येत काही ठीक नाहीये. त्यांनी मला कॉल करून गावाला बोलवले.
हा का? मग तिकडे जाऊन तुम्हाला विसरणार तर नाहीस ना?
छे छे, तुला कशी विसरेन? अगं तू तर माझा जीव आहेस.
जीव ना?
हो.
मग तिकडे जाऊन मला विसरायचं नाही या.
नाही नाही, छे छे, तुला कशी विसरेन मी?
हा.
अरे पप्पू, तुला बघ, जेव्हा जेव्हा माझी गावी गेल्यावर आठवण येईल तेव्हा तू या फुलाचा वास घेत राहा.
हा. हा, ठीक आहे.
हा चल, येते मी.
हा, bye.
Bye, love you so much.
रामूनी phone केल्यावर करण तरी पप्पू तर इथं येऊन पोहोचलेला आहे. बघूया आता, रामूला बोलून घेतो. रामू, अरे रामू, रामू,
हो मला
काय जेवायला?
काय नाही, मशीन लाट मारला मग त्या ढंग वाटला गेला एवढा माझा.
काय नाही कोणाचा? अरे मी काय म्हणतोय, आपण फोन केल्याप्रमाणे, म्हणजे आपण म्हणजे दोघांनी आपण फोन केल्याप्रमाणे पप्पू तर इथे येऊन पोहोचलेला आहे.
हा काय? हो. हो, बरोबर आहे. हो.
जरा त्याला बोलून घे.
पप्पू आलाय, पप्पू आलाय.
पप्पू आला, त्याला बोलून घे.
तुमच्या परिस्थिती मला माहित नाही.
आलाय ना, तू त्याला बोलून घे.
तुमचा पोरगा मी सारखा या बोलतो पप्पूला.
अरे ऐक माझं, माझ्यापेक्षा तो जास्त तुझा ऐकतो, कारण तुझ्या मांडीवर तो लहानाचा मोठा झालेला आहे ना, तू सांभाळलेली आहे.
हा.
मी तुला कधी परका मानले का?
चल कुणाच्या मला पडीला टाकली हो.
माझ्या घरातलाच माणूस तू. अरे पडवीला असलास तू तरी घरात असलास, आलाय काय का ना, तू माझ्या घरातला माणूस, म्हणून मी तुला सांगतोय, माझ्यापेक्षा जास्त तुला तो ऐकतो ना, म्हणून तुला सांगतो, तू त्याला बोलून घे.
हा आडा एक आहे, हा आडा एक. हो हो, बरोबर आहे. ठीक आहे, चालेल.
रामूच्या भूमिकेसाठी सचिन आंबेकर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तमाशा मंडळाकडून त्यांचे हार्दिक हार्दिक आभार.
आलाय.
आलाय ना?
पप्पू,
पप्पू, पप्पी, पप्पू, पप्पी, पप्पू, पप्पी, पप्पू, पप्पू, पप्पी, पप्पू, पप्पी, पप्पू, पू पू पू, पप्पी, पू पू पू, पप्पी, पू पू पू, पप्पी.
अरे अरे रामू, अरे रामू, अरे रामू, अरे रामू, अरे पप्पू, मला वाटलं ना थोडा शोध लागला झालं की आपला माझा आवडता नाही तू आला आज.
मी आलोय. मस्त. हो मस्त. मला गावाला बोलवलीस कशाला? बाबा कुठे तरी माझे?
बाबा चांगले.
कुठे आहेत कुठे ते?
अरे हो, जरा धीर घे. बापूचा पोरगा आहेस ना, मग जरा धीर घे.
हो. अरे रामू, लवकर सांग.
अरे सांगतो आहे ना, काम काय. अरे बाबा तुझं आतल्या रूमात आहे. आईचा रूमात.
आतल्या रूमात? अरे पण त्यांची तब्येत तर ठीक आहे ना?
अरे आतल्या आतल्या रूमात आहे. आईच्या बाबाची रूम वेगळी आणि ती बाबाची नंतर आईची, आणि त्या रूमामध्ये बाबा आहे.
अरे पण त्यांची तब्येत?
हो, पण बरोबर आहे. बाबाची तब्येत एकदम ठीक आहे.
सीक होते सीक. हा म्हणजे? अरे रामू, नीट सांग काय ते.
अहो काय हो, सीक म्हणजे काय? आजारी आहेत, आजारी.
अरे मग असं बोल ना मराठीत.
मग काय मी काय इंग्लिशमध्ये बोललो?
अरे लवकरात लवकर बाबांना भेटलं पाहिजे मला.
जा भेट.
अरे आहेत कुठे पण ते?
ये बघा तिकडं.
अरे बाबा, मला लवकरात लवकर बोलत की तुम्हाला तुमची तब्येत तर ठीक आहे ना?
ठीक आहे.
आता या इथं.
तुला बोलवण्याचं कारण असं आहे की आम्ही ठरवलंय की तुझं लग्न करायचं.
माझं लग्न? छे छे, माझं लग्न कुठे या वयात आणि ते पण?
मग काय,
नाही नाही, हे तर माझं शिकण्याचं वय आहे. काय बोलत काय आहात तुम्ही बाबा?
तुझं लग्न करायचं असं आम्ही ठरवलेलं आहे दोघांनी.
नाही नाही
काय रामू, तू काय मोठा काय शाणा माणूस आहे. तुला लहानाची मी मोठी केली.
अरे
त्यांना लहान लहान होता तेव्हा एवढा एवढा होता, बरोबर आहे? त्याला चेपून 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 काय ठेवली, बरोबर आहे? तू माझ्या जीवात आता मोठा आहेस, गेलाशी नोकरीला, मला माहित आहे, पण जरा मिजाज कमी कर.
अरे पण हे माझं काय वय आहे का लग्नाचं?
कोणाचं ते तुला असं नाही, मी लग्न करतो, तू उपाशी राहा.
माझं.
माझं पोट भरल.
अरे रामू, हे काय बोलतोस काय तू?
अरे तुझा लग्नाचं वय झालंय.
अरे पण हे तर माझं शिकायचं वय आहे.
तू मला हा काय बोलतोय माहिती आहे? माझं काय लग्न करायचं, माझं काय वय नाही.
तू त्याला काही कर आणि त्याला कन्व्हिन्स करून लग्न हे तुझं आपल्याला करायचंच आहे.
पोरगा तुमचा,
अरे पोरगा माझा तर तो ऐकणार कुठं?
अहो पोरगा तुमचा, मी मला लग्न काय खावा
ऐक माझं ऐक, आपल्याला त्याला कोणत्याही परिस्थितीत ह्या वर्षी त्याचं लग्न करायचंच आहे.
करायचं आहे.
त्याचं लग्न या वर्षी झालंच पाहिजे, त्यासाठी तू काही कर.
तुम्ही इथं उभा राहा.
अरे रामू, माझं लग्न शक्यच नाही. एवढ्या लवकर लग्न कसं करणार? माझं ते शिकायचं वय आहे.
जरा धीर घे. मी तुझा पालक मी केला, बरोबर आहे?
अरे रामू, अरे जरा ऐक जरा.
तुझा लग्न ह्या वर्षी नाही केलास, पुरी तयार आहे तुमचा लगीन, हा प्रकार मला चालणार नाही.
अरे रामू, पण हे काय माझं वय आहे का लग्नाचं?
तुला लग्न करायचंच आहे.
अरे रामू, नाही नाही लग्न करणार मी, हे तर माझं शिकायचं वय आहे.
काय नाही काय नाही करणार? तुला माहिती पुरी आहे, तुझी साला काढी, आई शपथ तुझी साला काढी.
रामू, नाही नाही.
नाही, हे तर माझं शिकायचं वय आहे, लग्न कुठे आता?
किती शिकलाय?
अहो बाबा, काय हे बोलताय?
अरे इकडे इकडे बाबा बिबाईकडे जाऊन इकडे ये बाहेर. मला वाटलं कुठे गेला तुझं वय किती आहे?
नाही, माझं वय आता 18.
18 कुठे 17 वर्ष तर मी तुला खेळ अजून पण तुला मी बाबा बाबा करतोय. तुझा जाऊन 22 वर्ष झाली, तुला जन्मदिन लक्षात आहे काय?
बहुतेक विसरलो असेल.
मला माहित नाही तुला लग्न करायचं.
अरे रामू, पण तू काय बोलतोस का रामू? समजतंय ना तुला काय बोलतोय?
अरे येणार काय रे? आता लग्न करायचं म्हणजे पोरांनी बाबा बरा झाला, मालक बरा झाला, तुझं लग्न करायचं. आता नको बोलता, तुला एवढ्या अक्कल नको.
अरे नको रे, हे तर माझं शिकायचं वय आहे.
आता भरपूर शिका धन लागले,
अहो बाबा, सांगा ना.
अरे काय असेल तर तो सांगेल, त्याची जबाबदारी तो पार पाडणार.
तुला लग्न करायचं नाही अजिबात नाही.
नाही नाही नाही,
ये इकडे. काय बोलतोस काय?
अहो हे तर शिकायचं वय, मला शिकू द्या की नाही.
अरे कसला शिकतोस तुला लग्न?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तू काही लग्नासाठी तयार आहे?
हा मगाशी बोलला असतास तर एवढं माझं पाय करून भरला नसता.
नाही रे रामू, नाही नाही, माफ कर मला, मी लग्नासाठी तयार आहे.
मग काय असता चल.
ते प्रिया कुठे गेली माझी, प्रिया कुठे गेली, प्रिया कुठे गेली माझी, प्रिया कुठे गेली, प्रिया कुठे गेली माझी, प्रिया कुठे गेली, प्रिया कुठे गेली माझी, प्रिया कुठे गेली,
ओ मालक, ओ मालक,
बोल, काय म्हणतोय?
इकडे बघा या. या. हा असं काय करतो?
काय झालं याला?
काय म्हणतो पिया पिया काहीतरी करतो, दारू प्यायला.
अरे पण कालपर्यंत चांगला होता.
अहो म्हणतो माझी पिया कुठे गेली? बोलतोय काय रस्तोय?
आता तू बघ, कालपर्यंत चांगला होता का नाही?
हो
आपण त्याला लग्नाला तयार केली, काय का होईना तयार झाला ना लग्नाला.
मारून धुरून तयार केली. झाली एकट्याला पुढे कशाला पाठवली?
तो पाठवलं तर डायरेक्ट इकडं आला घरी.
अरे हो थांब जरा.
मग आता काय करायचं? तो असं काय करायला लागला?
असं काय करतो जरा?
प्रिया कुठे गेली?
हो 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 हे बाबा हे मला एक मिनिट ऐका. हा कुठेतरी गावातला आहे,
कुठेतरी
कुठेतरी गावातला आहे.
कशावरून
हा सारखा असा असा करतोय, दोन मारला तरी पण नाही थांबत.
थांबत नाही
तो काल काय होता, काय काय अमावस्या पौर्णिमा होती होती. हा हो म्हणतोय मग असेल, पण हा कुठे गावातला आहे.
असं. तुझ्यावर काय पर्याय? आपल्याला लग्न करायचंच आहे.
लग्न करायचं हा असा कसला करायचा काय?
काय करायचं?
माझे काय भगत आहे, भगत
तुझ्याकडे कोण आहे?
भगत भगत हो, एवढाच आहे तर एक नंबर भगत, चालू भगत.
भगत आहे. काम करूया. एक नंबर.
अरे हो, एक नंबर आणि चालू भगत.
पैशाची काय चिंता करायची नाही.
चल
आपल्याला ह्या वर्षी त्याचं लग्न करायचंच आहे.
हो,
जर चांगला असेल, त्याला गुण पडणार असेल तर माझ्या तू बोलून घे.
काय म्हणतो काय, भक्ताची फी माहिती आहे ना?
हो, पैशाची काय चिंता करू नको.
आता माझं कपडा फाटलाय, शिमगा आलाय.
तुझ्या कपडे फाटायची वेळ येणार नाही. असू दे, काय प्रॉब्लेम नाही. तुला वाटेल तेवढा पैसा घे, पण पोरगा आपला बरा झाला पाहिजे.
हो, भक्ताला बोलून घेऊ,
बोलून
तो घेतो.
अरे रामू, अरे काय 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 हाका मारतो? काय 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 झालंय? काय काय किती हाका मारतील?
तुम्ही भगत आहो ना? भगत
नाही आहे बघत मी, पण काय काय कारण काय एवढा जोरात हाक मारतोय? काय काय कोणतं संकट आलं तुझ्या?
मी जोरात का मारला? माझ्या कधी येणार?
बर,
मला फक्त एकच म्हणायचं आहे, तो आता कालचा काटाला डोंबाईचा बोलवली.
हा
पप्पू पप्पू
हा, काय पप्पू असेल टप्पू असेल, काय कोणता बोल.
पप्पू पप्पू
हा, अरे हो, आता काय माझा कान भैरव नाही बाबा, अजून आहे माझा वय नाही झाला.
तो पप्पू नाही, पप्पू
अरे हो,
पप्पू येतोय काय? मला वाटलं नाही. तो पप्पू आहे ना, काल त्याला म्हटलं लग्नाची तयारी करायची, हो म्हटला.
बर, हा मग पुढं?
आणि लग्न करायचं हो म्हटल्यानंतर झाला तो काय का हा काहीतरी म्हटला कदम. काय बा, काय म्हटलं, एका दिवशी होती ना, एका दिवशी ना नाही, काय म्हटलं तो आमोशा आमोशा होती.
हा
ह्याचा खास मित्र नाही तो
हो, अगदी बरोबर असणार, पोराचं खेळतो ना.
हो, पोरांचाच खेळतो ना.
हो हो, हा,
तो काल आला आणि झाला त्याला कसली भूताघात भेटली ना, तो लागला नुसता माझी प्रिया कुठे.
काय भेटला तर बोंबला
हा त्याचा विषय, हा त्याला एवढा जर रोग लागलाय तर तुम्ही बघाल काय?
काय? हा, नाही बघू ना, आता माझा कामच तो आहे.
काय बोलताव काय?
नाही काय ठीक आहे, आता तू देशील करशील पुढं तो ते असू दे.
तुमची फी काय? शिमगा आलाय.
नेमकी दे.
तू पण 10,000 होते.
मी 15 दे. 10,000 असतो 15.
15 जास्त मला 10 दे.
10 दे तुला.
पाठ घेऊन बसून पाठव.
हो.
पैशाची कोणती चिंता नाही केली पाहिजे, आपलं काम ओके झालं पाहिजे.
मग आमचा.
काम अगदी पुरं करणार, लागत ती वस्तू पुरवणार ना.
हॅलो.
हो हो.
काय आता त्याला काय कुठं काय झपाटलाय गावातलाय काय तो बघू आणि मग बघू काय उतारा काढायचा. तोवर आधी पाठवतो बसू दे.
कुठं बसले?
पाठ घेऊन बसू दे, मांडा बसू दे.
बाबा तो कसा पाठाव बसला?
अरे मी बसतोय.
असं बोला ना.
हा मग हा, चला मग.
तो कसा पाठाव बसेल? काय पाहिजे तुम्हाला काय?
हो मला मांडव तर बसू दे.
रौनक सतीश बोराडे यांच्याकडून कार्यक्रमासाठी 200 रुपये, लक्ष्मी मुकनाथ यांच्याकडून 200 रुपये. तमाशा मंडळ या सर्वांचा आम्ही या ठिकाणी जाहीर आभार मानतो.
अरे रामू, पाठ घेऊन ये पाठ.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
रामू.